नमस्कार श्रोते हो, दोन हजार पंचवीस साल येणारे आपल्या सर्वांना कसे जाणार याचे प्रत्येकालाच उत्सुकता असते. यासाठी मी आज तुम्हाला कन्या राशीला दोन हजार पंचवीस साल कसे जाणार आहे आणि काय उपासना केली पाहिजे, काय बदल घडणार आहेत याचे सविस्तर विवेचन आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी करणार आहे. कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका, आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. कन्या रास दोन हजार पंचवीस साल सामान्य जीवन. दोन हजार पंचवीस हे वर्ष कन्या राशीच्या व्यक्तींना नवीन संधी, सकारात्मक बदल आणि यश घेऊन येईल. आत्मविश्वास व शिस्तीच्या बळावर तुम्ही अनेक अडथळ्यांवर मात करू शकता. वर्षाच्या सुरुवातीला काही आव्हाने येतील, परंतु धैर्य आणि बुद्धिमत्तेने तुम्ही त्यावर मात कराल. करिअर आणि व्यवसाय. करिअर, नोकरीत प्रगतीचे योग आहेत. तुमचे काम वरिष्ठांना प्रभावित करेल, त्यामुळे प्रमोशन किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. करिअर बदलायचा विचार करत असाल तर वर्षाचा उत्तरार्ध यासाठी योग्य असेल. व्यवसाय, व्यावसायिकांसाठी हे वर्ष खूप फायदेशीर ठरेल. भागीदारीत काम करणाऱ्यांना चांगले परिणाम मिळतील. मोठ्या गुंतवणुकीसाठी विचारपूर्वक मात्र पावले उचला. आर्थिक स्थिती, दोन हजार पंचवीसमध्ये आर्थिक स्थिती कन्या राशीच्या लोकांची मजबूत राहील. नवीन उत्पन्नाचे मार्ग मिळतील, पण अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. गुंतवणुकीसाठी वर्ष तुम्हाला अनुकूल आहे. कुटुंब आणि वैयक्तिक जीवन. कन्या राशीच्या लोकांच्या कुटुंबामध्ये सुखशांती राहील. घरातील मोठ्यांचे सहकार्य आणि आशीर्वाद मिळेल तुम्हाला. एखाद्या विशेष कुटुंबीय कार्यक्रमात तुमची महत्त्वाची भूमिका असेल. जोडीदारासोबतचा वेळ आनंददायक असेल. कन्या राशीच्या लोकांचे आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत वर्ष मध्यम असेल. मानसिक ताण कमी करण्यासाठी ध्यान आणि योगाचा सराव करा. सर्दी खोकल्यासारख्या आजारापासून सावध राहा. नियमित व्यायाम आणि संतुलित आहारावर भर द्या. शिक्षण आणि स्पर्धा परीक्षांचे यश. कन्या राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष यशस्वी ठरेल. उच्च शिक्षणासाठी परदेश गमनाचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तम कामगिरीची शक्यता आहे. प्रेम आणि वैयक्तिक जीवन. कन्या राशीच्या लोकांचे प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. जोडीदारासोबत संवाद साधा आणि एकमेकांना वेळ द्या. वैवाहिक जीवन. कन्या राशीच्या अविवाहितांसाठी विवाहाचे योग आहेत. वैवाहिक जीवन सुखकर राहील. कन्या राशीच्या लोकांनी यावर्षी काय उपासना करायची ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यांच्यासाठी उपाय आहेत. प्रत्येक बुधवारी गणपतीची पूजा करा आणि गणपतीला दुर्वा अर्पण करा. दोन, हिरव्या रंगाचा रुमाल सतत जवळ ठेवा. तीन, गरजूंना हिरव्या भाज्यांचे दान करा. चार, ओम नमः शिवाय या मंत्राचा रोज कमीत कमी एकशे आठ वेळा जप करा.
तसेच झोपताना भीमरूपी महारुद्रा हे कमीत कमी म्हणा किंवा ऐका आणि ते ऐकत ऐकतच झोपण्याचा प्रयत्न करा. सारांश, दोन हजार पंचवीस हे वर्ष कन्या राशीच्या व्यक्तींसाठी मेहनत, आत्मविश्वास आणि यशाचे असेल. योग्य नियोजन आणि प्रयत्नांनी तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. असेच सर्व राशींचे मी ग्रहमान माझ्या व्हिडिओमध्ये या सिरियलमध्ये तुमच्यासाठी देत आहे. कृपया ही सिरियल ऐकण्यासाठी माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जरूर तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.